घरच्या घरीच आपण Tomato ketchup बनवू शकतो, अगदी टेस्टी आणि Healthy. कसं बनवायचं ते आज बघूयात. अगदी कलरही खूप छान येतो याचा. काय करायचं, एकदम लाल भडक असे Tomato बाजारातून विकत आणायचे. मी हे साधारण एक किलो Tomato विकत आणलेले आहेत आणि हे रफली चॉप करून घ्यायचे. देठ काढायचं आणि मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, कारण की आपल्याला शेवटी हे मिक्सरमधूनच काढायचे आहेत. त्यामुळे फक्त हे बघायचं की Tomato छान लाल असला पाहिजे म्हणजे आणि तयार असला पाहिजे, कडक असला तरी, कारण की ते शिज आपले शिजवायचे आहेत आणि कलरही त्या लाल टोमॅटोमुळे चांगला येतो. अशा पद्धतीने हे रफली चॉप झाले की मग एका कढईमध्ये घालून ते शिजवायचे शिजवायचेत आपल्याला. आता ह्याच्यामध्ये नुसतेच Tomato नाही शिजवायचे, तर त्याच्याबरोबर आपल्याला दोन तीन गोष्टी घालायच्या आहेत. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, एक कांदा उभा चिरून घातलेला आहे. नंतर याच्यामध्ये तीन ते चार आपण बेडगी मिरची घालून घ्यायची, याच्याने कलर खूप छान येतो आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण अजून एक गोष्ट घालायची आहे, खजूर घालायचे आहे, दोन ते तीन बिया काढून घातलेले आहेत. आता हे शिजवायला ठेवायचे. तर साधारण एक पंधरा मिनिटं तरी आपल्याला हे शिजवावं लागतं, कारण की आपला Tomato जो आहे तो पूर्णपणे स्मॅश झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण पंधरा ते वीस मिनिटं शिजवत ठेवायचं. मध्ये मध्ये हलवायचं, कारण की खाली लागलं नाही पाहिजे. पण टोमॅटोमध्ये पाणी असल्यामुळे शक्यतो खाली लागत नाही आणि वरून पाणी पण घालण्याची गरज पडत नाही, कारण की टोमॅटोमध्येच बरंच पाणी असतं. मग हे शिजून झालं आणि Tomato पूर्णपणे स्मॅश झाला की मग मिक्सरमधून तो बारीक करून घ्यायचा. पूर्ण सगळं जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि र एकदम पेस्ट तयार तयार करून घ्यायची. याच्यामध्ये पाणी घालण्याची बिलकुलही गरज नसते. पेस्ट तयार करून झाली की मग गाळून घ्यायचं, कारण की ह्याच्यामध्ये बिया, नंतर मिरचीच्या बिया, नंतर टोमॅटोची सालं हे सगळं असतं, तर ते आपल्याला म्हणजे आपल्या सॉसमध्ये लागलं नाही पाहिजे, म्हणून ते व्यवस्थित गाळून घ्यायचं. गाळून झाल्यानंतर ह्या ज्या टोमॅटोच्या बिया, मिरचीच्या बिया, नंतर जे टोमॅटोची सालं आहेत ही बाजूला झालेली आहेत आणि आपली ही पेस्ट एक तयार झालेली आहे. आता काय करायचं, पॅनमध्ये ही पेस्ट घालून घ्यायची आणि पुन्हा शिजवायची. आता हे पेस्ट घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अजून गोष्टी ॲड करायच्या आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची, कारण की तो गोड असतो Tomato ketchup, त्यामुळे अर्धी वाटी साखर घालायची आणि मग ते छान हलवून घ्यायचं. आणि हे आता आपल्याला घट्ट होईपर्यंत हलवायचं, जास्त घट्टही करायचं नाहीये, मी तुम्हाला सांगते. पण ह्याच्यामध्ये अजून आपल्याला एक गोष्ट घालायची आहे की खडे मसाले. आता खडे मसाले आपल्याला डायरेक्ट नाही घालायचे आहेत. माझ्या इथे स्ट्रेनर आहे, फूड स्ट्रेनर, ह्याच्यामध्ये घालून मी घेते. ह्याच्यामध्ये दोन लवंगा, छोटासा दालचिनीचा तुकडा, नंतर दोन वेलदोडे, नंतर दोन काळी मिरी आणि एक तेजपत्ता, असं मी सगळं ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तुमच्याजवळ हे स्ट्रेनर नसेल तर तुम्ही कापडी का कापडामध्ये म्हणजे सुती कापडामध्ये सुद्धा हे खडे मसाले घालून त्याला गाठ मारून तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे मी ह्याच्यामध्ये घालूनच उकळवणार आहे, म्हणजे खड्या मसाल्यांचा जो स्वाद आहे, जे फ्लेवर आहे ते आपल्या Tomato ketchupला लागेल. आणि हे घालूनच मग हे याप्रमाणे आपल्याला शिजवायचं आहे. आता थोडं शिजवून झालं की मग तुम्ही बघू शकता घट्टपणा येतो. आता हा घट्टपणा आणि हे शिजून तयार झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी एक प्लेट घ्यायची. याच्या आधी हे जे आपण का घातलेलं होतं स्ट्रेनर ते मी बाजूला काढून घेतलं आणि मग एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटवरती थोडंसं हे घेऊन बघायचं, म्हणजे आपल्याला किती त्याचं पाणी नाही सुटलं पाहिजे ते आपण चेक करून बघायचं. आता याच्यामध्ये मी प्लेटमध्ये एक थेंब घालून बघते. ह्याच्यातून जर पाणी सुटलं तर आपलं अजूनपर्यंत तयार झालेलं नाहीये, पण बघू शकता इथे पाणी सुटलेलं नाहीये, म्हणजेच हे आपलं तयार झालेलं आहे. आता तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये शेवटचा एक पदार्थ जो घालायचा आहे तो म्हणजे विनेगर. इथे साधारण तीन चमचे मोठे चमचे मी विनेगर घालून घेतलेलं आहे आणि एकदा हलवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. आपलं Tomato ketchup तयार झालं. खूप छान टेस्टी तयार होतं. बनवायला काही फार जास्त त्रास होत नाही. घरच्या घरी आपण तयार करू शकतो बाहेरून विकत आणण्यापेक्षा. आणि हे आपण पाच ते सहा महिने फ्रीज फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. Recipe कशी वाटली मला नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.